दीड लाख ग्रामस्थांना स्वामित्व मिळालं असून सध्या लोन प्रॉपर्टी कार्ड वाटप सुरू आहे. सहाशे एकोणतीस गावं आणि गावठाण परिसराचा सर्वे पूर्ण झाला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील एक हजार पन्नास गावांमधील सातशे पंचावन्न गावठाण भाग परिसरातील दीड लाखाहून अधिक रहिवाशांना आता प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. स्वामित्व योजनेद्वारे भूमी अभिलेख विभागाकडून गावठाण भागांचं सर्वेक्षण सुरू असून आतापर्यंत सहाशे एकोणतीस गावं आणि गावठाण परिसराचा सर्व्हे पूर्ण झाला आहे. प्रॉपर्टी कार्ड मिळत असल्यानं आता गावातील नागरिकांनाही बँकेतून कर्ज काढणं सोपं होईल. खऱ्या अर्थानं ते आता त्यांच्या जागेचे स्वामी अर्थात मालक बनतील. अनेक गावांमधून या योजनेचं स्वागत होत आहे. शहरातील नगररचना विभागाकडून ज्या पद्धतीनं प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम सुरू आहे, त्या पद्धतीनं आता खेड्यापाड्यातील गावठाण परिसरातील नागरिकांना सात बाराऐवजी प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. मिळकतीवर स्वतंत्र नाव येणार असल्यानं संबंधित मिळकतदारांना बांधकाम परवाना काढताना तसंच बँकेत लोन काढताना अडचणी येणार नाहीत. तसंच मिळकतीला तरलता प्राप्त होईल. खुल्या जागेवरील अतिक्रमणं रोखता येतील. ग्रामपंचायतीच्या महसुलात सुद्धा आता वाढ होणार आहे. गावठाण परिसरातील नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम सुरू आहे. सातशे पंचावन्नपैकी सहाशे सव्वीस गावठाण भागाचा ड्रोनद्वारे सर्व्हे झाला असून उर्वरित गावठाण परिसराचाही सर्व्हे सुरू आहे. एकशे एकोणतीस गावांची चौकशी करून कार्ड वाटप करण्यात येणार आहे. पंच्याहत्तर गावांचा अद्याप अहवाल प्राप्त झालेला नाही. लवकरच अहवाल येईल, त्यानंतर पुढील कार्यवाही सुरू होईल, अशी माहिती सोलापूरच्या भूमी अभिलेख कार्यालयाचे अधीक्षक दादासाहेब घोडके यांनी दिली.